महानगरपालिकेच्या अतिक्रमण निर्मूलन विभागाने आज मोठी कारवाई केली आहे. सार्वजनिक फुटपाथ आणि नाल्यांवर अनधिकृतरित्या उभारलेले तीस पेक्षाही जास्त गटई स्टॉल्स आणि लोखंडी खोके हटविण्यात आले. या कारवाईमुळे रहदारीला मोठा दिलासा मिळणार आहे. चला पाहूया संपूर्ण वृत्त.
पंचवटी चौक ते गाडगेनगर, गाडगेनगर ते शेगाव नाका आणि शेगाव नाका ते कटोरा नाका या मुख्य रस्त्यांवर नागरिकांनी सार्वजनिक फुटपाथ आणि नाल्यांवर अनधिकृतरित्या स्टॉल उभारले होते. सामाजिक न्याय विभागाचे नाव वापरून गटई स्टॉल, लोखंडी खोके लावले जात होते. शासनाच्या अटीशर्तीचे पालन न करता भाजीपाला विक्री, हॉटेल्स, टू व्हीलर दुरुस्ती गॅरेज, मांस विक्री आणि पानठेले चालवले जात होते. काही ठिकाणी तर हुबेहूब डुप्लिकेट खोके लावून व्यापाऱ्यांनी अनधिकृत व्यवसाय सुरू केला होता. मनपा आयुक्त आणि उपायुक्त प्रशासनाच्या आदेशाने ही कारवाई करण्यात आली. सात मार्चला सकाळी अकरा ते दुपारी साडेचार या वेळेत जेसीबीच्या मदतीने अनधिकृत अतिक्रमण हटवण्यात आले. सुमारे तीस ते पस्तीस गटई स्टॉल आणि खोके जप्त करण्यात आले. अतिक्रमणामुळे होणाऱ्या वाहतूक कोंडीला आळा बसणार असल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. यावेळी समाज कल्याण विभागाचे निरीक्षक श्री ऋषिकेश तायडे, अतिक्रमण निर्मूलन पथक प्रमुख श्री योगेश कोल्हे, निरीक्षक अन्सार अहमद, शुभम पांडे, पोलीस कर्मचारी आणि महानगरपालिका अतिक्रमण विभागाचे कर्मचारीही कारवाई दरम्यान उपस्थित होते. ही कारवाई भविष्यातही सुरूच राहणार आहे. शासनाच्या नियमाचे पालन न करणाऱ्या सर्व अतिक्रमणधारकांवर कठोर कारवाई केली जाईल. सार्वजनिक फुटपाथ आणि रस्ते नागरिकांसाठी मोकळे ठेवण्याचे आदेश मनपाच्या वतीने यावेळी देण्यात आले. कुणीही अनधिकृतरित्या स्टॉल उभारल्यास त्यावर लगेच मनपाची कठोर कारवाई होणार.
महानगरपालिका आणि समाज कल्याण विभागाच्या संयुक्त कारवाईने अमरावतीतील मुख्य रस्त्यावरील मोठ्या अतिक्रमणाचा निकाल लावला आहे. प्रशासनाचा स्पष्ट संदेश आहे, नियमभंग करणाऱ्याची गय केली जाणार नाहीत. अशाच अधिकृत आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.